नमस्कार, मी कल्याणी धनंजय पवार आईसाहेब वस्त्रम मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज व्हिडिओ करूया म्हटलं छानसा एक. लाईव्हला तर तुम्ही साड्या बघताच, इंस्टाग्राम वरती आयडीला आईसाहेब वस्त्रम ला तुम्ही छान सपोर्ट केलाय, खूप खूप धन्यवाद त्याच्याबद्दल. दिवाळी, सणवार प्रत्येकाकडून छान रिस्पॉन्स येतोय आणि भारी वाटतंय हे रिस्पॉन्स आलेलं. तर युट्यूब वरती हा व्हिडिओ करतेय कारण इथे तुम्हाला डिटेली बघता येईल. हा व्हिडिओ मी शेअर करणार आहे बऱ्याच ठिकाणी, मग तो आपल्या नक्कीच इन्स्टा स्टोरीला आणि व्हॉट्सअपला, जेणेकरून मी जेव्हा फोटोज देते किंवा एखादा छोटासा रील करते तेव्हा तो साडी पॅटर्न ओपन करून दाखवा, अदरवाईज त्याचा ब्लाऊज कसा आहे हे लक्षात येत नाही. सो हा व्हिडिओ करूया म्हटलं तर छान असा कांजीवरम मधला पॅटर्न दाखवणार आहे. पहिला पॅटर्न हा खूप सुंदर असा पीस आहे. कांजीवरम मधला सिंपल असा पॅटर्न तुम्ही पाहिलाच आहे, पण हा कांजीवरम मधला छान असा सिल्कॅनो पॅटर्न आहे, म्हणजे सॉरी सरोस्की पॅटर्न आहे. कांजीवरम तर आहेच, ऑल ओव्हर डिझाईन आहेच, पण याला सरोस्की पॅटर्न आहे. तर हा पॅटर्न मी पहिला दाखवतेय. मस्त असा कांजीवरम मधला सरोस्की पॅटर्न. कांजीवरम साडीचं नाव आहे कांजीवरम साडी आणि साडीला मस्त असं सरोस्की आहे. कलर कॉन्ट्रास्ट बेस्ट आणि बेस्ट झालाय, बघू शकता मस्त झालाय. ऑल ओव्हर ही डिझाईन असणार आहे, छान अशी बॉर्डर आहे, कॉन्ट्रास्ट डार्क शेड आलाय, बघू शकता किती सुंदर आहे. आणि ह्याला छान असं सरोस्की अवेलेबल आहे. मस्त असा हा पीस पहिला म्हणजे तो म्हणजे कांजीवरम. हा कांजीवरम पीस आहे, कांजीवरम सिल्क प्लस सिरोस्की. मस्त असा सिरोस्की पॅटर्न आहे असणार याला. छान असं ऑल ओव्हर डिझाईन जाणार आहे, ते ऑल ओव्हर जाणार आहे. ऑल साडीला सिक्स थर्टी कट असणार आहे. छान असे मस्त असे डिझायनर म्हणजे डिझाईन वाले छान असे लटकन असणार आहेत याला. खूप सुंदर असा हा पॅटर्न पहिल्यांदा मी ओपन करून दाखवते आणि नंतर यातले कलर दाखवते. बघू शकता हा जो असणार आहे तो पदर, मस्त असा हा पदर आणि ही ऑल ओव्हर डिझाईन जाणार आहे. खूप सुंदर आणि छान अशी, बघू शकता किती सुंदर दिसते डिझाईन. कॉन्ट्रास्ट खूप सुरेख आलाय. मस्त आतल्या साईडला लेव्हेंडर तर काठाला छान असा बेंगणी कलर आहे मस्त असा. आणि हा खूप सुरेख आणि छान असा हा ब्लाऊज पीस, हा जो जाणार आहे तो ब्लाऊज पीस खूप सुंदर आणि छान अशी डिझाईन आहे याच्यावरती. मस्त दिसणारा हा पॅटर्न बघू शकता, छान सरोस्की अवेलेबल आहे. मस्त सिल्क आणि सॉफ्ट आणि छान असा पॅटर्न आहे. चापून चोपून बसणारी साडी, बेस्ट आणि बेस्टच अशी. छान अशा निऱ्या होतात बघू शकता.
मस्तच. तर मी पहिल्यांदा तुम्हाला उठूनच उठूनच दाखवू का? थोडस वर घ्या ते. हे असं क्लिअर येतं छान, म्हणजे लक्षात येतं, त्यामुळे खूप सुरेख आणि छान असा हा पॅटर्न बघू शकता. सरोस्की किती सुंदर दिसते याला. मस्त असा पॅटर्न आहे, नक्कीच बेस्ट असा सुरेख आणि छान असा. काय सुंदर कलर आहे बघू शकता. डिझाईन तर अतिशय छान आणि नाजूक अशी डिझाईन आहे. काठाला अतिशय सुंदर सोबर अशी नाजूक डिझाईन, खूप सुरेख आणि ऑल ओव्हर जाणारा हा डिझाईन पॅटर्न. अगदी हलकी छान अशी साडी आहे, फंक्शनेबल, लग्न सराईत बेस्ट असा पॅटर्न नक्कीच आहे, खूप सुंदर असा. तर यातील कलर दाखवते आता. बॅक साइड फिनिशिंग किती सुंदर आहे बघू शकता, अतिशय छान बॅक साइड फिनिशिंग असणार आहे. तर हा पॅटर्न आता कलर मध्ये दाखवते. याच्यातले कलर, हा छान असा पिंक कलर आहे, मस्त असा हा पिंक कलर, छान सरोस्की आणि मस्त असे एकदम छान फॅन्सी असे लटकन आहेत. याला सुद्धा काठाच्या कलरचाच ब्लाऊज पीस असणार आहे. अतिशय सुरेख आणि छान असा हा कांजीवरम पॅटर्न, मस्तच. तर यातला कोणता म्हणजे ऑर्डर प्रोसिजर कशी असणार आहे ते मी तुम्हाला सांगेलच. खूप सुरेख आणि छान असा हा कलर, मस्त मोरपंखी कलर आहे. खूप सुंदर अशी पिकॉक डिझाईन असणार आहे याच्यावरती, छान आर्ट डिझाईन आहे, फुल मस्त फ्लॉवर असं छान बेस्ट आणि बेस्ट दिसणारा हा पॅटर्न आहे. आणि हा मरून कलर, वाव, खूप सुरेख आणि छान असा मस्तच, एकदम फंक्शनेबल लुक येतं. लग्न सराईत अशी छान अशी साडी तुम्हाला सुंदर दिसणार आहे, खूप सुरेख आणि छान अशी. हल्ली वरमाई साड्या खूप सुंदर अशा ऑर्डर होत आहेत की बाबा मला वरमाईसाठी हवी आहे, तर छान दिसणारी सुरेख अशी ही सरोस्की असलेली छान साडी आहे. आणि याचं नाव आहे Kanjeevaram, Kanjeevaram pattern, Kanjeevaram silk. Border किती सुंदर आहे बघा. आणि हा जाणार आहे त्याचा ब्लाऊज पीस, मस्त जसा पॅटर्न आहे. तर प्रोसिजर अशी आहे की एखादी साडी आवडली तर ऑर्डर कशी करायची, तर जी साडी आवडली आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि तो स्क्रीनशॉट तुम्हाला पाठवायचा आहे eight three nine zero five one nine six nine six या आपल्या ऑर्डर नंबरवर. या नंबरवरती तुम्ही पाठवला की तिथे address, pin code, contact number द्यायचा आहे आणि तुम्ही पे केला की तुमची ऑर्डर कन्फर्म होते. बरं, आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी पण आहे. कॅश ऑन डिलिव्हरीला एक्स्ट्रा चार्ज लागू होतो, जो काही साडी वेट वरून आहे, तुमची सिटी कोणती आहे, in Maharashtra, out of Maharashtra त्याच्यावरती.
ओके, नेक्स्ट साडी पॅटर्न दाखवतेय. मस्त असा टिश्यू पॅटर्न, अतिशय सुरेख आणि छान अशी sari. Tissue silk, tissue silk two हा पॅटर्न अतिशय छान शाईन आहे या फॅब्रिकला. टिश्यू सिल्क फॅब्रिक असणार आहे, मस्त एक प्रकारचं शाईन आहे. खूप छान अशी याच्यावरील डिझाईन. आता मी जी वेअर केली आहे ही टिश्यू सिल्क टू मधली साडी पॅटर्न आहे जो मी वेअर केलाय. खूप सुंदर दिसतोय, तुम्हाला आवडलाय स्क्रीनशॉट मारा. हा जो मी वेअर केलाय हा येल्लो कलर आहे, मस्त असा येल्लो कलर जो आपण हळदी समारंभाला पण वापरतो. छान अशी याच्यावरील डिझाईन आहे जी आतल्या बाजूला उठावदार कलर मधली डिझाईन आहे ती असणार आहे मस्त नथ वाली डिझाईन. ही नथ डिझाईन आहे आणि काठाला किती सुंदर आणि छान असं नाजूक अशी बॉर्डर असणार आहे. जास्त बॉर्डर ही मोठी जाणार नाही, तर मस्त अशी आणि छान असं पिकॉक डिझाईन असणार आहे पदराला. खूप सुरेख दिसते पॅटर्न, खूप छान आहे. आणि याला छान ब्रॉकेट ब्लाऊज पीस असणार आहे, बघू शकता मस्तच. हा जो असणार आहे तो पदर, वाव किती सुंदर आहे बघा, मस्तच. हा जो पदर आहे किती सुंदर दिसतोय, एक प्रकारचं शाईन आहे त्याला. मस्त अशी ऑल ओव्हर डिझाईन जाणार आहे. वाव. आणि सिक्स थर्टीचा कट साडी उंचीला आहे आणि हा जो असणार आहे तो ब्रॉकेट ब्लाऊज पीस. मस्त असा हा कलर, छान असा पिंक कलर आहे, बेबी पिंक कलर आणि काठाला छान अशी उठावदार पिंकची बॉर्डर. मस्त दिसते ना साडी. साडी आवडली आहे, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बरं का. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि पाठवायचा आहे eight three nine zero five one nine six nine six ला. मस्त असा पॅटर्न असणार आहे, खूप सुरेख असा पदर, ब्लाऊज पीस देखील एक नंबर शाईन करणारा. बरं, याची किंमत आहे फक्त आणि फक्त तेराशे रुपये. फक्त तेराशे रुपयाला बेस्ट पॅटर्न. आहेराला द्यायची आहे, कोणाला गिफ्ट करायची आहे, एक नंबर, फक्त तेराशे बजेट मधला पॅटर्न नक्कीच आहे. तर आवडली आहे साडी, पटकन स्क्रीनशॉट घ्या. मी वेअर केलेला आहे तोच पॅटर्न आहे हा. छान अशी साडी पॅटर्न मस्त दिसतोय, खूप सुंदर असा हा पदर आणि खूप सुरेख अशी त्याच्यावरील नाजूक डिझाईन. बरं, क्वालिटी फॅब्रिक असणार आहे, फॅब्रिक अतिशय छान क्वालिटी पॅटर्न आहे आणि मस्त यातले कलर खूप सुंदर आहे. सगळ्यांना आवडणारा छान असा हा मोती कलर आणि उठावदार असा त्याला पिंकचा कॉन्ट्रास्ट, मस्तच, खूप छान आणि मस्तच असा एक्सपिरियन्स असा येतो लाईव्हचा की लाईव्ह झाल्या झाल्या बऱ्याच माझ्या मैत्रिणी ताई काय करतात, स्क्रीनशॉट घेऊन इथं सुद्धा येतात जवळ असणाऱ्या, की बाबा स्क्रीनशॉट दाखवतात आणि पटकन आता लाईव्ह झालाय, ही साडी माझी जायला नको, हा कलर सेट संपायला नको म्हणून पटकन येतात, स्क्रीनशॉट दाखवतात आणि साड्या घेऊन जातात.
तर ज्यांना साडी हवी आहे त्यांनी पटकन स्क्रीनशॉट टाकायचा आणि मस्त अशी तुमची ऑर्डर कन्फर्म करायची. बेस्ट आणि बेस्ट असा हा फॅब्रिक छान असा मस्त मोतीला उठावदार दिसणारा हा पॅटर्न पिंकचा आहे, पिंकचा कॉन्ट्रास्ट आहे, मस्त उठून दिसणारा नक्कीच पॅटर्न आहे. बघू शकता किती सुंदर दिसतीये. हा आहे मोती कलर, सगळ्यांचा आवडता बेस्ट आणि बेस्ट असा मोती कलर. वाव दिसणारी अशी याची डिझाईन, खूप सुरेख. बरं, आतल्या साईडला ही जी नाजूक डिझाईन आहे ती एम्बॉस वर्क छान अशी डिझाईन आहे, बघू शकता. आणि बॅक साईडला फिनिशिंग पण अतिशय छान मस्त, कुठेही बांगडीला अडकायचा काही संबंध नाही, इतकी छान आहे साडी. बरं, चापून चोपून छान बसणारी अशी ही साडी आहे. बऱ्याच जणांचे छान छान रिव्ह्यूज येतात, छान व्हिडिओज येतात की साडी ओपन करताना, पार्सल ओपन करताना तर बेस्ट वाटतं. दिवाळीला पण बरेच छान छान रिस्पॉन्स आलेत, छान फोटोज आलेत. हा मस्त असा सुरेख असा ऑरेंज कलर आहे आत आणि मस्त पिंकचा कॉन्ट्रास्ट, खूप सुंदर दिसतोय. ऑरेंज कलर आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, ब्युटिफुल पॅटर्न, मस्तच, किती छान आहे बघू शकता. आणि जी काठाची बॉर्डर आहे त्याच्याच रंगाचा आतल्या बाजूला नथ पॅटर्न असणार आहे. हा जो आहे तो नथ पॅटर्न आतल्या बाजूला तसाच खूप सुंदर असा. तर साडी जी आवडती आहे त्याचा पटकन स्क्रीनशॉट घेणं गरजेचं आहे आणि ऑर्डरसाठी, आणि तो पाठवा. ब्युटिफुल आणि छान असा हा मस्त कलर आहे. वाव, खूप सुरेख दिसतोय हा मस्त नथ पॅटर्न त्याच्यावर उठून दिसतोय, खूप खुलून दिसणारा हा कलर. तुमच्याकडे वॉर्डरोबला जर हा कलर नसेल तर हा कलर पॅटर्न तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि पाठवू शकता. Eight three nine zero five one nine six nine six ला तुम्ही ऑर्डर कन्फर्म करायसाठी address, pin code, contact number द्या आणि पे करा आणि तुमची ऑर्डर नक्की कन्फर्म करा. बेस्ट असा बेस्ट असा पॅटर्न आहे नक्कीच. आईसाहेब वस्त्रम नेहमीच तुमच्या पसंतीने, म्हणजे तुमची काय डिमांड आहे त्याच्यावरती साड्या नक्कीच घेऊन येत असतं. बरेच जणींनी मला कांजीवरमसाठी सांगितलेलं, आपल्याकडे बरेच नवीन नवीन पॅटर्न येणार आहेत, पण यातला मस्त असा हा पॅटर्न तुम्हाला दाखवतेय कांजीवरम सिल्क मधला ब्युटिफुल छान असा पॅटर्न आहे. नथ डिझाईन आतल्या बाजूला असणार आहे, काठाला अतिशय छान पैठणी बॉर्डर, मस्त दिसणारा हा पीस, खूप सुरेख असं आत वर्क आहे नाजूक डिझाईनचं. काय सुंदर कलर आहे, एकदम डार्क शेड आहे, ब्युटिफुल लुक येणारा छान असा पॅटर्न आहे नक्कीच. तर हा व्हिडिओ यासाठीच की इथे तुम्हाला क्लिअर दिसते दिसेल, लक्षात येईल की बाबा हा पॅटर्न कसा आहे. वाव, बघू शकता किती सुंदर दिसतोय, लुक अतिशय छान, एक प्रकारचं शाईन आहे या फॅब्रिकला आणि किंमत फक्त तेराशे रुपये, one hundred one thousand three hundred rupees only, one thousand three hundred only, तेराशे, फक्त तेराशे बस. मस्त असा पॅटर्न आहे.
आता काठपदर साड्या तर तुम्ही पाहिलाच, पण काठपदर, कांजीवरम, टिश्यू सिल्क आता दाखवत होते तो टिश्यू सिल्क पॅटर्न होता. तर याच्यापेक्षा छान असा पार्टी वेअरला सुद्धा खूप छान रिस्पॉन्स येतोय. पार्टी वेअर मध्ये सगळ्यांची आवडती ठरली आहे ती म्हणजे अवंतिका साडी. मला दाखवायला इथे आवडेल की अवंतिका साडी मधले कलर फार छान आहेत आणि ते आवडीने सगळेजण घेत आहेत. मस्त आणि छान असा पॅटर्न आहे नक्कीच. हा जो आहे तो लेव्हेंडर शेड, खूप सुंदर आणि फेंट डिसेंट असे कलर आणि याच्यामध्ये छान असं वर्क आहे. बर, हे जे वर्क आहे ते या छान अशा फॅब्रिक खूप छान असं प्रीमियम सिल्क फॅब्रिक असणार आहे आणि मस्त असं कटवर्क आहे याला. आणि छान बघू शकता वॉल, वॉल म्हणजे ही जी पायपिंग असते ती plus original zircon diamond work असणार आहे. Plus original zircon diamond work हे सगळं आहे ते डायमंड वर्क आहे, जरकन आहे छान अशी ओरिजिनल डायमंडची. खूप सुंदर आणि छान असा हा पीस अवंतिका साडी पॅटर्न. बर, अवंतिका साडी पॅटर्नची किंमत असणार आहे एकोणीसशे पंच्याण्णव रुपये, सोळ सॉरी सोळाशे पंच्याण्णव रुपये बरं का, सॉरी सोळाशे पंच्याण्णव रुपये. अवंतिका साडीची किंमत असणार आहे सोळाशे पंच्याण्णव रुपये. ब्युटिफुल आणि छान असं प्रीमियम सिल्क फॅब्रिक, मस्त दिसणारे हे कलर तुम्ही बघून घ्या किती सुंदर आहे. हा छान असा गोल्डन कलर, एकदम येलोइश लुक खूप सुंदर दिसतोय, बघू शकता किती छान आहे. साडी ही अशी हवी पार्टी वेअर छान, नाईट वेअरला छान लुक देणारी, एक प्रकारचा शाईन आणि झळाळी आणि मस्त दिसणारी. तर ही पार्टी वेअर साठी बेस्ट आहे ऑप्शन, अतिशय छान हा पार्टी वेअर साठीचा खूप सुरेख आणि छान असा अवंतिका साडी पॅटर्न. पर अवंतिका साडी पॅटर्न सोळाशे पंच्याण्णव किंमत असणार आहे. खूप सुरेख असा प्रीमियम सिल्क मधला हा फॅब्रिक असणार आहे. याचा वैशिष्ट्य म्हणजे याचे काठाची ओरिजिनल जरकन तर आहेच, पण ह्याचा जो ब्लाऊज पीस आहे तो खूप सुंदर असा डिझायनर मधला ब्लाऊज पीस असणार आहे. तो मी तुम्हाला दाखवते एक. यातील कलर खूप सुरेख आहे. हा गोल्डन कलर मस्त असा डार्क शेड आहे. हा जो आहे तो गोल्डन कलर आहे. वाव, लुक अतिशय छान येणार आहे. नाईट वेअरला काय भारी लुक येणार आहे, तुम्ही इमॅजिन करा, बेस्टच, मस्तच. बऱ्याच अशा काठपदर साड्या मैत्रिणींनो असतात आपल्याकडे, पण आपल्याकडे नसते ती अशी एखादी सिंपल सोबर जी चापून चोपून बसते आणि आपण याच्यामध्ये गंमत म्हणजे अगदी बारीक दिसतो. अं, मधीच तब्येत झाली असं म्हणणारा माझा नवरा जेव्हा मला अशी साडी घातल्यावरती म्हणतो की आज जरा बारीक झालीस ग, बारीक दिसायला लागलीस ग, तेव्हा एक प्रकारचा चेहऱ्यावरती आनंद वेगळाच असतो आणि छान वाटतं की नवऱ्याकडनं जेव्हा कौतुक होतं की काय एक नंबर दिसायल्यास आग आणि काय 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 हे येतात मग ते, तर छान वाटतं तेव्हा. तर ब्युटिफुल आणि बेस्ट असा पॅटर्न असणार आहे हा पार्टी वेअर साठीचा, नाईट वेअर साठीचा, खूप सुंदर. शिवाय ही साडी हलकी फुलकी असते, छान असं काम याच्यावरती जे लॉक पॅटर्न आहे खूप सुंदर असा बघू शकता. हेवी नाहीये बरं, ही जरकन आहे काठाला म्हणून हेवीनेस आहे काही नाही, सिंपल सोबर अगदी इझी हँडल करू शकता, वावर अतिशय इझिली होऊ शकतो अशी छान सिंपल सोबर साडी असणार आहे ही. सोळाशे पंच्याण्णव किंमत जाते याची. आणि याचा ब्लाऊज पीस हा असा असणार आहे. याचा ब्लाऊज पीस हा असा, स्लीव्हजला छान असं वर्क असणार आहे, त्यामुळे छान सुरेख दिसतो हा ब्लाऊज पीस. सोळाशे पंच्याण्णव प्रीमियम सिल्क आणि एक प्रकारची शाईन आहे, एक प्रकारचा ग्लेस आहे त्याला. यातला खूप सुंदर सुंदर आणि छान असे कलर जो अजून सुद्धा छान असा रिस्पॉन्स आलाय आणि डिमांड होणारा पॅटर्न आहे. खूप सुरेख दिसतोय बघा, कलर खूप सुंदर आहे, एक प्रकारचं शाईन आहे या फॅब्रिकला, छान असं कटवर्क आहेच, पण ब्लाऊज देखील रनिंग कलरचा आणि मस्त असा. त्याच्यामध्ये आणखीन कलर आहेत दाखवते. अ बऱ्याच ताईंनी माझ्याकडे ब्लॅक कलर साठी डिमांड केला, मग हा ब्लॅक कलर तोच खूप सुंदर दिसणारा आहेच. बर ब्लॅक कलर आहे म्हटल्यावरती त्याच्यावरती ही जी ओरिजिनल जरकन डायमंड वर्क आहे ते अतिशय छान शाईन करतं. सो जर नुकतंच तुम्ही नवीन नवीन असं म्हणजे लग्न झालंय किंवा एखाद्या पार्टीला गेलाय किंवा पहिल्यांदा साडी नेसताय तर बेस्ट आणि बेस्टच आहे साडी. कॉलेजच्या माझ्या ताई असतील त्यांनी सुद्धा ही साडी नेसायला काही हरकत नाही. सिंपल सोबर, चापून चोपून आणि इझिली हँडल करता येईल अशी छान कॅरी करता येईल इझिली अशी छान अशी साडी आहे. Black colour Avantika sari pattern असणार आहे हा. यातले कलर खूप सुरेख सुरेख आणि छान आहेत, मस्त दिसणारे कलर आहेत. आणि हा वाईन कलर, वाव. तर डिमांड आहे वाईन कलरला, मोरपंखी कलरला, ब्लॅक कलरला, सगळेच कलर त्या त्या ठिकाणी खूप सुंदर दिसत आहेत. तुमच्या वॉर्डरोब मध्ये कोणता कलर नाहीये ते तुम्ही लक्षात घ्या आणि तो कलर तुम्ही पटकन स्क्रीनशॉट घेऊन ऑर्डर करा. बर एक नंबर दिसणारा हा पॅटर्न एक ओपन करून दाखवते, सो लक्षात येईल कशी दिसतेय. थोडस दादा वरती कॅमेरा, मस्तच. अ तुम्ही बघताच रीलला, इन्स्टा आयडीला रीलला तुम्ही बघताच, पण इथे मी ओपन करून दाखवतेय. छान अशी सुंदर एक प्रकारचं शाईन असलेलं फॅब्रिक आहे, मस्त दिसणारा छान एक क्लासी लुक, एलिगंट लुक देणारा पॅटर्न आहे. वाव, जबरदस्त. हा बघू शकता तुम्ही, हे असे फोल्ड करून सुद्धा किंवा असं सुद्धा छान असं वेअर करता येईल अशी सुंदर साडी आहे ही, मस्त दिसणारी, एकदम प्रीमियम सिल्क पॅटर्न, अतिशय छान शाईन आहे. पुढे स्कर्ट बॉर्डर असणार आहे, ओरिजिनल जरकन डायमंड वर्क, छान अशी कटवर्क असणार आहे.
खूप उत्तम आणि छान अशी ही साडी एकदम मस्त चापून चोपून बसणारी आहे. शिवाय लुक अतिशय छान, स्लिम ट्रिम आणि हा त्याला जोडलेला मस्त असा ब्लाऊज पीस मस्तच आहे. सो जो पॅटर्न आवडतोय तो ताईंनो स्क्रीनशॉट घ्यायला काय हरकत नाही, आवडलाय तर हितच, आणि स्क्रीनशॉट तुम्ही पाठवायचा आहे त्र्याऐंशी नव्वद एकावन्न शहाण्णव शहाण्णव या नंबरला. तर मस्त तसा पॅटर्न आहे. आणखीन एक कलर तुम्हाला दाखवायचा आहे, लास्ट पीस दाखवणार आहे. खूप सुंदर आणि सुरेख असा पार्टी वेअर पीस. तर हा पॅटर्न आहे गौरी, गौरी पॅटर्न फॅन्डी डायडिया फॅब्रिक मध्ये असणार आहे आणि गौरी पॅटर्न अतिशय छान लुक देणारा ब्युटिफुल इंग्लिश कलर आहे त्याच्यामध्ये. आणि किंमत काय असेल हो, गेस करा. किंमत फक्त आणि फक्त अकराशे वीस रुपये. बजेट मधला पॅटर्न आहे, फक्त अकराशे वीस रुपये किंमत असणार आहे. दादा ते खाली गेले का वर गेले चेक करा. हा ओके. अं, गौरी गौरी पॅटर्न हा फक्त अकराशे वीस रुपये किंमत असणार आहे. अकराशे वीस फॅन्डी फॅब्रिक मध्ये असणार आहे. एक प्रकारचं छान शाईन आहे, कट वर्क डिझाईन आहे आणि याला सुद्धा ओरिजिनल जरकन डायमंड वर्क असणार आहे. ब्युटिफुल आणि छान असा हा पीस बघू शकता. जरकन डायमंड वर्क, लीफचं छान असं फ्लॉवर लीफचं मस्त असं डिझाईन वर्क आहे. बरं, यातील कलर हे इंग्लिश कलर आहेत, सुंदर दिसणारे कलर आहेत. बघू शकता किती छान दिसतोय हा कलर. एक प्रकारचा वेगळा आणि शाईन करणारा फॅब्रिक आहे, मस्तच. याचं ब्लाऊज पीस पण उत्तम आहे. अकराशे वीस रुपये किंमत असणार आहे. अकराशे वीस रुपये, फक्त अकराशे वीस रुपये. ब्युटिफुल पॅटर्न, गौरी पॅटर्न आहे बरं का. मस्त असा हा कलर आहे, अ, शेवाळी कलर आहे, त्याला गोल्डनचं शाईन आहे. किंमत असणार आहे फक्त अकराशे वीस रुपये. तर छान असे कलर आहेत याच्यामध्ये. हा मस्त असा अबोली कलर, वाव, एक प्रकारचा शाईन आहे या फॅब्रिकला. मस्त असा फॅन्डी डायट फॅब्रिक मध्ये असणार आहे हा पीस. एक प्रकारचा लॉक आहे याला बॅक साइडला, छान असा लीफ पॅटर्न आहे. मस्त दिसणारी साडी आहे. एक साडी ओपन करून दाखवणारच आहे. कलर खूप सुंदर आलेत. हा वेगळा असा शाईन करणारा पिंक कलर मस्त दिसतोय. एक प्रकारचा शाईन आहे, मस्त असं डिझाईन त्याच्यावरचं ओरिजिनल जरकन डायमंड वर्क असल्यामुळे खुलून दिसणारं डिझाईन. जो पॅटर्न आवडलाय तुम्हाला नक्कीच त्याचा तुम्ही व्हिडिओ पाठवते तर नक्कीच तुम-, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेणार आहात आणि हा स्क्रीनशॉट पाठवणार आहात eight three nine zero five one nine six nine six ला. बेस्ट आणि बेस्ट ऑप्शन. तर याचा मी दाखवते आता तुम्हाला काय सुंदर दिसतोय पीस. एक प्रकारचं छान फॅब्रिक आहे, बर लाईट वेट आहे. बाबा ओरिजिनल जरकन आहे म्हटल्यावर हेवी होतं का, तर नाही, अगदी लाईट वेट आहे असणार आहे.
हे फॅब्रिक जे आहे याच्यावरती काम म्हणजे डायमंड वर्कचं काम करता यावं यासाठी हे फॅब्रिक बेस्ट फॅब्रिक आहे मी म्हणेन. आणि छान असं एक प्रकारचं शाईन आहे, सिक्स थर्टीचा कट जातो. आणि याला जो ब्लाऊज पीस दिलाय त्यांनी खूप सुंदर असा डायमंड वर्कमध्ये छान अशा नेक पॅटर्नमध्ये मस्त असा हा ब्लाऊज पीस. वाव, हा तुम्ही बॅक और फ्रंट साइडला करू शकता. मस्त दिसतोय पॅटर्न, किती सुंदर दिसतोय बघा. हा नेक पॅटर्न असणार आहे आणि फ्रंट साइडला सुद्धा ते छान दिसेल. आणि हा जो आहे तो त्याच्या स्लीव्हजला मस्त असा. बर, हे सगळं डायमंड जे आहे ते अं, जरकन, ओरिजिनल जरकन डायमंड वर्क असणार आहे. याला कुठल्याही प्रकारचा काळपटपणा येणार नाही, पडणार वगैरे, ब्रश वॉशिंग नाही करायचं. त्यामुळे अं, खूप सुंदर आणि छान असा हा गौरी पॅटर्न अकराशे वीस रुपये किंमत असणार आहे, फक्त अकराशे वीस रुपये. तर बेस्ट असा पॅटर्न आहे नक्कीच. जो पॅटर्न आता तुम्हाला आवडलाय, आता मी जी बॅक साईडला तुम्ही साडी बघता ही सुद्धा टिश्यू मधली आहे. किंमत फक्त तेराशे रुपये असते टिश्यू सिल्क मधल्या साड्यांची. तर बेस्ट आणि बेस्ट अशा साड्या मी तुम्हाला चार पॅटर्न दाखवलेत. खूप सुंदर असा Kanjeevaram pattern, tissue silk pattern, मस्त असा पार्टी वेअर अवंतिका पॅटर्न आणि गौरी पॅटर्न. जो पॅटर्न तुम्हाला आवडलाय तो नक्की तुम्ही व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवणार आहातच. पण बेस्ट आणि बेस्ट. तर ऑर्डर कशी करायची या प्रोसिजरला मी सांगेल की address, pin code, contact number द्यायचा, स्क्रीनशॉट द्यायचा या व्हॉट्सअप नंबरला आणि पे केला की तुमची ऑर्डर कन्फर्म होते. आणखीन सांगायचं म्हणजे पे केला तर फ्री शिपिंग असणार आहे, कॅश ऑन असेल तर एक्स्ट्रा चार्ज. बरं, तुम्हाला इथं येऊन घ्यायचंय तर मी आज तुम्हाला ऍड्रेस पण शेअर करते. माझा माझा ऍड्रेस आहे इचलकरंजी येथे. इचलकरंजी येथे गांधी पुतळा, गांधी पुतळा इथे आलात की रिक्रेशन हॉल, रिक्रेशन हॉलच्या जवळ डीपी सेव्हन स्पोर्ट्सवेअर हा बोर्ड असणार आहे. डीपी सेव्हन स्पोर्ट्सवेअर च्या आतमध्ये आईसाहेब वस्त्रम. तर आईसाहेब वस्त्रम मध्ये तुमचं स्वागतच असणार आहे. हा व्हिडिओ नक्की तुम्ही आवडीने बघताय तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद. आता व्हिडिओ एंड कर. Thank you so much.